अरे बापरे. मी देवकन्या.
तिथं कोण?
तिथं मलकू भाऊ आहे. चला लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा सकाळी सकाळी सगळ्यांनी. चला या थोड्याशा गप्पा मारू मस्तपैकी. सहा वाजता, सहा नाही सव्वा सहा वाजलेत. हाय हाय हॅलो हॅलो. अरे बापरे. Good morning good morning. Hi hello good morning. Live join करा लवकर फटाफट या कमेंट बॉक्समध्ये. हाय यूट्यूब फॅमिली, काय चाललंय? चला लवकर लवकर सांगा पटापट. झाली का सकाळ तुमची? आमची तर सकाळ झालेली आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी लवकर लवकर. हाय हाय हॅलो हॅलो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हा यूट्यूब फॅमिली गुड मॉर्निंग. चला लवकर लवकर फटाफट लाईव्हला जॉईन व्हा सगळ्यांनी. कुठं गेले सगळे? झोपलेत वाटतं अजून. उठा उठा, सकाळ झाली. लाईव्हला जॉईन होण्याची वेळ झाली. लवकर लवकर उठा, चला लवकर फटाफट लाईव्हला जॉईन व्हा. कमेंट बॉक्समध्ये या, पटकन कमेंट करा. हाय हॅलो, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा स्क्रीनला डबल टच करून, मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करायचे. ताई good morning good morning good morning, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाली का तुमची सकाळ? झालं का चहा पाणी? लाईक करा लाईक, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या, मोबाईलची स्क्रीन. कशा आहात? मस्त झाली का झोप?
सुदर्शन दादा, स्वागत आहे लाईव्हला. काय चाललंय? शुभ सकाळ तुम्हाला. झाली का तुमची झोप? काय चाललंय? चहा पाणी, नाश्ता सकाळी सकाळी? आमचं तर झालं चहा पाणी. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, लाईक करत राहा सगळ्यांनी. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा. Good morning, good morning madam. झाली का चहा पाणी? हो, झालं चहा पाणी. तुमचं झालं का चहा पाणी? काय चाललंय? झाली का तुमची झोप? सीवी शर्मा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नवीन खा पी के मस्त. <laughs> भारी नाव आहे आय डीचं. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा. I light चमकते वाटतं इथं. Hi, hello, good morning darling. Good morning, good morning. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करायचे, स्क्रीन डबल टच करायची मोबाईलची. काय चाललंय? शुभ सकाळ सगळ्यांना. आमच्या इकडे अजून अंधार आहे थोडा थोडा. बघा, थोडासा उजेड पडलाय, असा पसारा पडलाय. गणपतीचा मंडप आहे आणि तिथं माणूस झोपलाय निवांत एकदम. बिचाराला मच्छर चावते का नाही काय माहिती. Very nice look, thank you, धन्यवाद. लाईक करा. स्क्रीन, मोबाइल की स्क्रीन को डबल टच करके लाइव को लाइक कर दो. अपनी अपनी मोबाइल की स्क्रीन डबल टच करो. आप बहुत क्यूट लग रहे हो. Thank you, धन्यवाद. लाइक करो, लाइक. स्क्रीन को डबल टच करके लाइव को लाइक कर दो. या घाटकोपर, काय घाटकोपरला? लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. लाईव्हला लाईक करा लवकर लवकर. Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला लवकर मग लाईव्हला जॉईन व्हा आणि सीसीवर आहेत तेवढी कमेंट बॉक्समध्ये या. मस्त लाईक डन, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. Thank you. झालं का चहा पाणी? काय चाललंय? चहा पाणी झालं का? आणि झोप झाली का सगळ्यांची? शुभ सकाळ सगळ्यांना.
Hi hi, hello hello. Live वरून गायब झाले सगळे. चला लवकर लाईव्हला जॉईन व्हा पटापट. लाईव्ह जॉईन करा सगळ्यांनी लवकर लवकर. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मच्छर. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. थोडंसं उठायचं आणि थोडंसं फिरायचं.
दोन दोन मोबाईल.
हो, दोन दोन मोबाईल. गुड मॉर्निंग.
Good morning.
कसे आहात आपण? आम्ही मस्त आहोत, तुम्ही कसे आहोत? गुड मॉर्निंग परशुराम दादा, गुड मॉर्निंग. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. Good morning beautiful ma'am, good morning. कामगार कुठे हरपले आज? काय म्हणते मुंबईचं वातावरण? मुंबईचं वातावरण मस्त आहे, एकदम छान. पाऊस नाही, काही नाही. डन, लाईक डन केली, धन्यवाद, thank you. चला, कोणी कोणी लाईक नाही केलं त्यांनी लाईक करून घ्या. झालं का चहा पाणी आणि झाली का तुमची सकाळ? झोप झाली का तुमची? लाईव्ह दुसरी वेळ आहे यायची. हो का, बरोबर. चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन येत असेल म्हणून लाईव्ह जॉईन करताय. धन्यवाद. नसेल ला लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब केलं तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. अजून कुठे गेले यूट्यूब फॅमिली? कोणीच आलं नाही, कुठं गायब झाले सगळे? वाईट कमेंट करू नका, चांगल्या चांगल्या कमेंट करा.
व्ह्यू बघा आमच्या इथला लोकेशन. ही आहे आमची साईट. इथं बसायचं आणि नंतर लागायचं कामाला. थोडा वेळ निवांत बसायचं, आराम करायचा. चला, गेले सगळे, गायब झाले. लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा ना यूट्यूब फॅमिली. मी आलतो मुंबईला तेव्हा भरपूर पाऊस आलता. हो, भरपूर पा- पाऊस होता गेल्या आठवड्यात. हो, आठ दिवस झाले, बरोबर आहे. गेल्या आठवड्यामध्ये पाऊस भरपूर होता गणपतीमध्ये, कारण आता नाहीये पाऊस. लाईक करा स्क्रीनला डबल टच करून यूट्यूब फॅमिली. गुड मॉर्निंग ताई साहेब. गुड मॉर्निंग राजेंद्र दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. गुड मॉर्निंग तुम्हाला, शुभ सकाळ. चला, एक जण आले वाटतं, तुम्हाला दाखवते. हा बघा आमच्या इथलं लोकेशन आणि व्ह्यू किती छान वाटते तुम्हाला. इकडे गणपतीचा मंडप आहे. बिचारे गणपती बाप्पा गेले आता गावाला, आता येतील देवी. हा, डांगरे मामाचं झाडू मारणं चालू झालं.
मोठं झाड असेल त्याला लय हौस.
नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
कोण आलं नाही का?
तुम्ही रोज लाईव्हला येत नाही? हो, येते कधीतरी, वेळ भेटेल तसं लाईव्ह चालू असतो माझा. सहा नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद. Thank you. Okay, no problem. Like करायचे स्क्रीनला डबल टच करून, ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी, आणि या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत राहावा. आता आहोत नवी मुंबईमध्ये आमच्या साईटवर.
कोणच नाही आला अजून, सगळे गायब आहेत. आपण तिघ जणच.
आले ते कोरी चाय पित होती.
हम्म चाय प्यायला गेले असतील.
तो जाडा माणूस आहे तो अजून किशोर.
हम्म. मोठा झाडू आहे ना म्हणून झाडू मारायले. डांगरे मामाला लय मजा वाटते मोठा झाडू असल्यावर.
है ना, तेच म्हणलं.
हम्म.
पटापट होते ना.
मग काय. काय करत आहेत? आराम चालू आहे आमचा, बसलोय आता थोडस काम करायचंय अजून.
अकरा वाजता जाऊया. हा, मग अकरा वाजता जाऊन कधी येणार का आपण?
इकडला कचरा इकडल्या गाडी खाली लावताय. ओ डांगरे मामा, काय फायदा आहे इकडून आणायचा आणि इकडे गाडीच्या खाली ढकलायचा. चाललाय की गाडीच्या खाली कचरा. तुम्ही मोठा झाडू आणला तर मजा वाटायली तुम्हाला झाडू मारायला आहे ना.
वायर करते दादा.
परशुराम परशुराम परशुराम, हो परशुराम. आमच्या इथं पण परशुराम आहेत डांगरे मामा. आमच्या डांगरे मामाचं नाव आहे परशुराम डांगरे. काम करायला लागले, तुम्हाला दाखवलं असतं मी. ते बघा तिकडं झाडू मारतायत. लाईकला अनलाईक करू नका, लाईकला लाईकच राहू द्या सगळ्यांनी. Hi hello. Number नाही देत मी कोणाला. ओके, करा तुमचं काम, आम्ही पण जातो आमचं काम करायला. ओके ओके, जावा जावा करा काम. लाईट चमकते, वायर हाला लागले वाटतं, मगापासून चमकते लाईट. लाईक करा सगळ्यांनी, मोबाईलच्या स्क्रीनला डबल टच करा. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईव्हला लाईक करून घ्या. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. हे बघा आमचे परशुराम डांगरे मामा कुठं गेले? हे बघा दिसले का? काम चालू आहे त्यांचं.
कसा झाडू मारलाय बघा. हे आमचे डांगरे मामा आहेत. ओ आरामात. <coughs> काय
जमा झाला.
जमा झाला ना एक जाग्यावर. लाईक करा, लाईक. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा.
मारा मग तुम्ही झाडू, आम्ही करतो कचरा पटापट.
ताई शुभ सकाळ. तू कुठून बोलत आहे? नवी मुंबईमधून. नवी मुंबईमधून बोलते. आणली सगळी माती जमा करून आता इथं. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा मोबाईलच्या. झालं का? का बरं?
<laughs> लाईक करा आणि जेवायला या.
<laughs> लाईक करा आणि जेवायला या सकाळी सकाळी. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आम्ही कामाला नवी मुंबईलाच आहोत. लाईक करा, लाईक. स्क्रीन डबल टच करा. मोबाईलची स्क्रीन डबल टच करा. अजून एक कुठे आहे झाडू? ओय! पाय मोडता काय गरीबाचा? हा मग काम धंदे करायचे. चाय पाणी करून आले वाटतं.
चहा घेतच नाही ना सकाळी.
चहा नाही घेत? लाईक करा, लाईक. चला लवकर लवकर फटाफट. हाय हाय हॅलो. तो गृहिणी आहे का? हो, जॉबवर आहे मी सध्या. घरी गेल्यावर गृहिणी, घरी गेल्यावर घरातलं काम करायचं. आता सध्या जॉबवर आहे, आता बाहेरचं काम करायचं. लाईक करा. नंबर पाटना, नंबर नाही देत सुदाम दादा. नंबर मागू नका प्लीज. नंबर नाही देत मी कोणाला. नंबर विंबर भेटणार नाही. मोबाईलची स्क्रीन डबल टच करून लाईव्हला लाईक करा लवकर.
हा हा.
कामाचं माहिती नाही, काम काम सांगायला यायला लागलं.
पगार आहे का?
हा,
<laughs> आज पगार आहे का हो? आज पगार असेल.
तेव्हाच तर नाचत.
जॉब आहे नवी मुंबईमध्ये.
पगार आहे आज.
यांना उलटा बोलायला पाहिजे, पगार दे पहिले.
म्हातारी काल किती बडबड करत होती.
पाऊस नाही कुणाला?
मी सायकल आणतो भिन भिन माहिती आहे का?
तिला बसता येत नाही गाडीवर व्यवस्थित.
झाडू मारायचा जॉब आहे का?
मग
पार आहे ना.
झाडू मारायचा जॉब आहे.
वाकड्या बिकड्या बसते, चाला येत नाही, काम कसे करते तिलाच माहिती आहे बाबा.
जय भीम जय शिवराय व्हिडिओ.
काय काम करते आम्ही सांभाळून घ्यायचो.
जय भीम जय शिवराय दादा.
मग.
आता इकडं आलं तर तिला रोज.
हा, पहिल्यासारखे
नमस्कार नमस्कार तात्या भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कुठं मरू द्या म्हाताऱ्यांचं काय.
पहिल्यासारखं बोलत नाही ते ना, काय गरज पडली बोलायची.